विनाकारण विटामिन्स घेताय? सावधान. नमस्कार, मी Rupali Labade. काय हो, आजकाल आपल्याकडे जेवणाच्या ताटापेक्षा औषधांचा डब्बाच जास्त चाललेला असतो, नाही का? कुणीतरी सांगितलं म्हणून Vitamin C, जाहिरात बघितली म्हणून Multi-vitamin आणि केस गळतात म्हणून Biotin. पण कधी विचार केलाय का की ज्या गोळ्या तुम्ही न चुकता रोज गिळताय त्यांची तुमच्या शरीराला खरंच गरज आहे का, की तुम्ही फक्त भीतीपोटी स्वतःच्या शरीर औषधांचं कोठार बनवताय? आज आपण याच विषयावर अगदी स्पष्ट बोलणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर विटामिन्स म्हणजे नक्की काय? बघा, विटामिन्स म्हणजे काही जादूची कांडी नाहीये. ते आपल्या शरीरासाठी लागणारे सूक्ष्म घटक आहेत. गाडीला जसं पेट्रोल लागतं तसं शरीराला प्रोटीन आणि कार्ब्स लागतात, तसंच विटॅमिन काम करतात. पण प्रॉब्लेम कुठे येतो? जेव्हा आपण विचार करतो की जास्त ऑइल टाकलं की इंजिन अजून भारी चालेल. तसं नसतं. गरजेपेक्षा जास्त विटॅमिन्स घेतले की ते शरीराला मदत करण्याऐवजी उलट त्रास द्यायला लागतात. विनाकारण औषध घेण्याचे धोके. तुमची भीती अगदी बरोबर आहे. गरज नसताना औषध घेणे हे शरीरावर अन्याय करण्यासारखं आहे. पैसे तर जातातच, पाण्यात विरघळणारी विटॅमिन्स बी आणि सी जर तुम्ही जास्त घेतली तर तुमचं शरीर ती जास्त साठवून ठेवत नाही, ती लघवी वाटे बाहेर पडतात. म्हणजे काय, तर तुमचं महागडं विटॅमिन सरळ फ्लश होतात. Vitamin A, D, E आणि के हे शरीरात साठून राहतात. यांचा अतिवापर झाला तर डोकं दुखणं, किडनी स्टोन किंवा यकृतावर ताण येणं असे गंभीर प्रकार घडू लागतात. तर मग याची खरी गरज कोणाला आहे? आता तुम्ही म्हणाल, ताई मग विटॅमिन्स घ्यायचेच नाही का? तसं नाहीये, काही लोकांना याची गरज असतेच. जर तुमची टेस्ट कमी आली असेल, समजा डॉक्टर म्हणाले की तुमचं व्हिटॅमिन डी किंवा बी ट्वेल्व खूप कमी आहे, तर गोळ्या घेणं अनिवार्य आहे. दुसरं म्हणजे शाकाहारी लोक. अनेकदा शाकाहारी जेवणात बी ट्वेल्व मिळत नाही, तिथे सप्लिमेंट लागतात. तिसरं म्हणजे वय आणि अवस्था. गरोदर स्त्रिया किंवा पन्नासच्या पुढची ज्येष्ठ मंडळी ज्यांना अन्नातून पूर्ण पोषण मिळत नाही. पण हे सगळं कधी? जेव्हा डॉक्टर सांगतील तेव्हा. तर याच्यासाठी नैसर्गिक मार्ग खूप चांगले आहेत. अहो, निसर्गाने आपल्याला इतकी रसाळ फळं, हिरव्या पालेभाज्या, कडधान्य दिले आहेत, त्याकडे आपण दुर्लक्ष करतो आणि गोळीमध्ये आपले आरोग्य शोधतो. एका संत्र्यामध्ये जेवढं व्हिटॅमिन सी आणि फायबर आहे ते एका कृत्रिम गोळीत कधीच मिळणार नाही. तर मंडळी, सांगायचा मुद्दा इतकाच, शरीराला गरज असेल तरच सप्लिमेंट घ्या. भीतीपोटी किंवा फॅशन म्हणून औषधांचा मारा करू नका. आजच एक काम करा, स्वतःच्या मनाने गोळ्या घेण्यापेक्षा एकदा रक्ताची तपासणी करा, रिपोर्टमध्ये काय येते ते बघा आणि मगच पुढे काय करायचं ते ठरवा. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच एका महत्त्वाच्या नवीन विषयासह. धन्यवाद.